नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला Anda Biryani कशी करतात हे दाखवणार आहे. त्यासाठी 8 अंडी उकडून सालं काढून घेतलेली आहेत. या अंड्यांमध्ये लाल तिखट, हळद आणि थोडंसं मीठ घालत आहे. गॅस चालू करून गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. तर या पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घेत आहे. पॅनमधील तेल गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये मी उकडलेली अंडी सोडत आहे आणि मसाल्यामध्ये अंडी परतून घेत आहे. अंडी छानपैकी फ्राय करून झालेली आहे, तर ती एका बाउलमध्ये काढून घेत आहे. एका बाउलमध्ये 4 अंडी फोडून घेतलेली आहेत. आता ह्या अंड्यांमध्ये चवीपुरतं मीठ घालून फेटून घेत आहे. या अंड्यांचं मी स्क्रम्बल एग बनवणार आहे. अंडी तळून राहिलेल्या तेलामध्येच ह्या अंड्याचं मी स्क्रम्बल करून घेत आहे.
अंड्याचं स्क्रम्बल तयार झालेलं आहे. तर गॅस बंद करून हा पॅन मी थंड करण्यासाठी ठेवून देत आहे. अंडा बिर्याणीसाठी अंडी तळून झालेली आहेत, अंड्याचं स्क्रम्बल करून झालेलं आहे. तर मी आता बिरिस्ता बनवायला सुरुवात करते. त्यासाठी अर्धा किलो कांदे सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. या स्लायसरवर मी कांद्याच्या गोल चकत्या करून घेत आहे. स्लायसरवर कांद्याच्या गोल पातळ चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व चकत्या मी मोकळ्या करून घेत आहे. आता बिरिस्ता बनवण्यासाठी गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे तर त्या तेलामध्ये कांदा तळून घ्यायला सुरुवात करते. कांदा आता गुलाबी होत आलेला आहे तर तो मी आता काढून घेत आहे. अशा गोल्डन कलरवरती आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. सर्व मोकळा केलेला कांदा मी तेलामध्ये तळून घेत आहे.
सर्व कांदा तळून झालेला आहे, म्हणजेच आपला बिरिस्ता तयार झालेला आहे. बिरिस्ता तयार करून झालेला आहे. तर अंडा बिर्याणीसाठी आता आपण भात तयार करायला सुरुवात करूया. ह्या कपाच्या मापाने 3 कप बासमती तांदूळ निवडून घेतलेले आहेत. हा बासमती तांदूळ मी स्वच्छ धुवून घेत आहे. हे बासमती तांदूळ 2-3 पाण्यातून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यातलं पूर्ण पाणी काढून झाकण लावून ठेवत आहे. बिर्याणीसाठी बासमती तांदळांचा भात बनवण्यासाठी 5 काळी मिरी घेतलेली आहेत, 1 चक्रफूल घेतलेला आहे, 2 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत, 5 लवंग घेतलेली आहेत, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि 3 तमालपत्र घेतलेली आहेत. बासमती तांदळांचा भात बनवण्यासाठी गॅसवर कढईमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये उकळलेल्या पाण्यामध्ये चक्रफूल, लवंग, काळी मिरी, हिरवी वेलची, दालचीन आणि तमालपत्र घालत आहे. आणि आता उकळलेल्या पाण्यामध्ये चिरलेली कोथिंबीर आहे ती घालते आणि अर्धा लिंबाचा रस घालत आहे. हा भात बनवताना आपण तेल किंवा तुपाचा वापर करणार नाही. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर ह्या पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला बासमती तांदूळ आहे तो घालत आहे.
तांदूळ ढवळून घेत आहे. बासमती तांदळांचा भात अर्धा कच्चा शिजलेला आहे, तर तो मी आता गाळून घेत आहे. ह्या गाळलेल्या पाण्याचा वापर मी ग्रेव्हीमध्ये करणार आहे. भात आपला अर्धा कच्चा शिजलेला आहे आणि प्रत्येक दाणाने दाणा मोकळा झालेला आहे. छान असा मोकळा बासमतीचा भात तयार झालेला आहे. अंडा बिर्याणीच्या ग्रेव्हीसाठी 2 मोठे चमचे धणे पावडर घेतलेली आहे. 1.5 मोठा चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. छोटा चमचा हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे. 2 मीडियम साईज कांदे सालं काढून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहेत. 2 मीडियम साईज टोमॅटो स्वच्छ धुवून बिया काढून बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आता आपण अंडा बिर्याणीची ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि ह्या कढईमध्ये कांदा तळून राहिलेलं तेल होतं, त्याच्यातील 1 मोठा चमचा तेल कढईमध्ये घेतलेला आहे. कढईमध्ये तेल गरम झाल्यावर खडे मसाले घालत आहे. यामध्ये दालचिनीचे 2 तुकडे घालत आहे. 2 मसाला वेलची, 2 चक्रफूल, 5 लवंग आणि 5 काळी मिरी घालत आहे. सर्व खडे मसाले तेलामध्ये परतून घेत आहे.
आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून तोही परतून घेत आहे. या कांद्यामध्येच 1 चमचा आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट घालून तीही कांद्याबरोबर परतून घेत आहे. कांदा आणि आलं, लसूण, मिरचीची पेस्ट छानपैकी भाजून झाल्यानंतर आता यामध्ये मी धणे पावडर, बिर्याणी मसाला, हळद, लाल तिखट, गरम मसाला हे सर्व मसाले कांदा आणि आलं लसणाच्या पेस्टमध्ये नीट परतून घेत आहे. मसाले नीट परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे आणि तोही परतून घेत आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालत आहे.
टोमॅटो चांगले शिजल्यानंतर शिजलेल्या बासमती तांदळांचं पाणी फेकून न देता ते पाणी मी ह्या मसाल्यामध्ये घालत आहे. हे पाणी मी मसाल्यांमध्ये छानपैकी ढवळून घेत आहे. ही ग्रेव्ही शिजवून घेत आहे. ही ग्रेव्ही शिजण्यासाठी कढईला झाकण लावून मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवत आहे. थोड्या वेळानंतर कढईचं झाकण बाजूला करत आहे. ग्रेव्ही छानपैकी शिजलेली आहे आणि मसाल्यातून तेल वेगळं झालेलं आहे. आता या ग्रेव्हीमध्ये फेटलेलं दही घालत आहे. दही घालून ग्रेव्ही छानपैकी एकजीव करून घेत आहे. ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर ह्या ग्रेव्हीमध्ये तळलेली अंडी सोडत आहे. सर्व तळलेली अंडी ग्रेव्हीमध्ये सोडलेली आहेत. यावर मी आता तळलेला कांदा पसरून घेत आहे. आता यामध्ये 4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घालत आहे. आता यावर कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना पसरून घेत आहे.
आणि आता यावर शिजवलेला बासमतीचा भात आहे तो पसरून घेत आहे. भात नीट पसरवून झाल्यानंतर स्क्रम्बल केलेलं अंड आहे ते पसरून घेत आहे. आता यावर तळलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना पसरवून घेत आहे. आता यावर अर्ध्या लिंबाचा रस पसरून घेत आहे. बासमती तांदळाचा भात आहे तोही पसरून घेत आहे. बासमतीचा भात नीट पसरवून झाल्यानंतर आता त्याच्यावर तळलेला कांदा पसरवून घेत आहे. कोथिंबीर आणि पुदिनाही पसरवून घेत आहे. अंडा बिर्याणीचे सर्व थर लावून झाल्यानंतर कढईला झाकण लावून ही बिर्याणी मंद आचेवर शिजण्यासाठी गॅसवर ठेवून देत आहे. 10 मिनिटं झाल्यानंतर कढईचं झाकण बाजूला करत आहे. छान अशी Anda Biryani तयार झालेली आहे.
उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशी Anda Biryani तयार झालेली आहे. आपणही ती करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.